आमदार रोहित पवार सध्या एक एक व्हिडिओ बाहेर काढताना दिसतायत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा रम्मी खेळतानाचा व्हिडिओ समोर आणल्यानंतर आता त्यांनी मंत्री meghana bordikar यांचा एक व्हिडिओ शेअर केलाय. यात बोर्डीकर ग्रामसेवकाला धमकी देत असल्याचं म्हटलं गेलंय. यावर मेघना बोर्डीकरांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलं. रोहित पवारांना नेता बनण्याची घाई झाल्याचा टोलाही त्यांनी लगावला. एकंदरीतच आता रोहित पवार आणि मेघना बोर्डीकरांमध्ये शाब्दिक वॉर सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. बोर्डीकरांनी स्पष्टीकरण दिल्यानंतर आता पुन्हा रोहित पवारांनी दोन व्हिडिओ शेअर केलेत. यात एका व्हिडिओत रामप्रसाद बोर्डीकर पोलिसांना शिवीगाळ करत असल्याचं दिसतंय, तर दुसऱ्या व्हिडिओत meghana bordikar ग्रामसेवकाला बोलत असल्याचा संवाद आहे. पोस्ट शेअर करताना रोहित पवारांनी म्हटलंय की आपल्या कार्यक्रमाचा व्हिडिओ बघितला तर आपण मंत्री असूनही अधिकाऱ्यांकडून आपला इगो दुखावला असल्याचं स्पष्ट दिसून येतंय. अधिकाऱ्याला कानात मारण्याची भाषा करण्याअगोदर आपण काय बोललात तो व्हिडिओ देखील इथं मी शेअर करतोय. त्यात कार्यक्रमाला अपेक्षित गर्दी नसल्यानं आणि राजकीय श्रेय मिळत नसल्यानं आपला दुखावलेला इगो स्पष्ट दिसतोय. रोहित पवार पुढे म्हणतात, ताई आपल्याबद्दल आदरच आहे, परंतु संवैधानिक पदावर असताना असंवैधानिक कृती करणार असाल तर ते मात्र समर्थनीय नाहीये. भर सभेत आपल्या कुटुंबियांकडून बंदोबस्तावरील पोलिसांना अत्यंत अश्लाघ्य शिवीगाळ केल्यावर टाळ्या वाजवून दाद देणाऱ्या राज्यकर्त्यांकडून काय अपेक्षा करणार?
डिपार्टमेंटला सांगतोय, माझ्या तिकडे गाड्या आहेत, गाड्या जर कोणी गाड्याला हात लावली माझ्या लोकांच्या तर लक्षात घ्या, माय पोलीसवाल्याची लक्षात घ्या. ऐकलं का? हा, शांत राहा, शांत राहा. तुमच्या हबा असू द्या, काही अफवा असेल कोणाची, काही असेल, पण पोलिसांची जिम्मेदारी ती. जे कोणी इथं प्रणय जी आपको हम रिक्वेस्ट कर रहा है, आपके वहां लोग भेजो, मेरे गाड़ी को एक भी शांत रहा, कोणी बसू नका.
रोहित पवारांनी एक्स अकाउंटवरती ही पोस्ट केली आहे आणि सोबत दोन व्हिडिओ जोडले आहेत. ग्रामसेवकाला धमकी दिल्याच्या प्रकरणाच्या व्हिडिओवर बोलताना meghana bordikar यांनी म्हटलं होतं की संबंधित गावातील ग्रामसेवकाबद्दल महिलांच्या तक्रारी होत्या. माझ्या जागी कुणीही असतं तरी त्याच भावना असत्या. मी घडलेल्या प्रकाराबाबत मुख्यमंत्र्यांना स्वतः कल्पना दिली. आता या स्पष्टीकरणानंतर रोहित पवारांनी हे दोन व्हिडिओ टाकले.
असा कारभार झालाय. हे बघा, कुठे आहे बोरीचा ग्रामसेवक? या इकडून, इकडून या. कोण देते पगार तुम्हाला? शासन. तिथे काय ग्रामपंचायतच्या सालगड्यासारखं काम करायला कोणी सांगितलं? मग हे लोक काही खोटं सांगतात का?
मॅडम, लाभार्थी किती विचारून दिली? लाभार्थी
किती लाभार्थी आहे घरकुलाचे? हा, 1500.
इथं किती आले?
बोरीत किती आले? हा, 75.
1500.
इथं बाकीच्यांनी का नाही आले? कधी निरोप दिला? हे बघा, कधीपासून तुम्ही जॉईन झाले? नोकरी किती दिवस शिल्लक आहे?
ठीक आहे, थांबा थांबा, मी विचारतेय ना, थांबा. नाही, किती दिवस सर्व्हिस शिल्लक राहील? किती भरपूर. असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राखी meghana bordikar चा शब्द आहे, कानाखाली घालील आता बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे पगार कोण देते? हा, असलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकेल सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी. पुन्हा मला जर असं कानावर आलं तर बघ मग बडतर्फ करून टाकेल सांगायला इथं सगळ्यांच्या समोर, चालणार नाही. येईल येईल, बसा आता बसा. बरं मावशी थांबा. सर्वे केला का सगळ्यांचा? कोणी केलं सगळे? हा, आणि हे रामाला जॉईन करून घ्यायला मॅडमनी सांगितलं का? नाही जॉईन करून घेतलं? कधी घेतलं? नाही मग तुम्ही मॅडमला कळवलं का? बीडीओला कळवलं? नाही, बीडीओ साहेबाला कळवलं? काय सांगितलं तुम्हाला? हे मान्य आहे बीडीओ साहेब? त्याने सांगितलं म्हणजे झालं? ते काय कायद्याच्या पुढे आहे का? कधी देणार लेखी? काय नाही, ढेकळाचं नियोजन केलंय. मॅडम तुमच्या समोर सांगते, हे रामाचा पूर्ण पगार जेव्हापासून त्याला काढून टाकले ग्रामपंचायत मधून त्याच्या खात्यामध्ये जमा झाला पाहिजे. असं विनाकारण चालणार नाही. तुला पण नोकरी करायची असेल ना तर नीट करायची सांगते बिलकुल. मला जर काही कानावर आलं बघ, याद राख. चौकशीचं ते सांगितलं होतं मॅडम तुम्हाला, गणपूरच्या रस्त्याचं, गणपूरच्या रस्त्याची चौकशी ते आले बघा. काय केली पण चौकशी? ते सगळे लोक बघतायत, चिखल झालाय. ठीक आहे ठीक आहे, बसा.
त्यामुळं आता बोर्डीकर यावर काय उत्तर देणार याकडं लक्ष लागू नये. दरम्यान या प्रकाराची सध्या खूपच जोरात चर्चा सुरू आहे. Bureau report, Mumbai Tak.